मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 51. मागील भागात तोही काहीही न बोलता तिला जे करायचं ते करू देत होता, फक्त पाहत होता. आता पुढे. सोडा ना मला, मला जायचंय. तुम्ही असंच करता नेहमी. तुम्हाला आधीच माहीत होतं ना काही घडणार आहे? का नाही सांगितलं तुम्ही मला? सांगितलं असते तर हे कालचं काही घडलंच नसतं ना. किती भीती वाटली होती मला काल. खूप घाणेरडी नजर होती त्या गुंडांची, त्यांचा स्पर्श पण. राजदादा वेळेवर आले नसते तर काय झालं असते माझ्यासोबत? कुठे घेऊन जाणार होते ते मला? मी परत. खुशी, गप बस, असं काहीही झालं नसतं. त्याने मोठ्याने वरडलं, तिला गप केलं आणि खेचून मिठीत ओढत रागाने फुललेला श्वास तिच्या पाठीवर केसात हात फिरवत शांत करत होता. तिने नुसतं सांगितलं तरी ते ऐकूनच त्याचा संताप होत होता. तिने तर अनुभवलं होतं. विचार करूनच राग अनावर होत होता त्याचा. अहो, तुम्ही जाऊ नका कुठे. ती त्याला घट्ट धरून ठेवत रडत होती. तोही तिला रडून शांत होऊ देत होता. बराच वेळ रडून रडून मन मोकळं झालं तशी मुसमुसत त्याला बिलगून पडून होती. शांत हो, मी आहे ना, परत असं काही होणार नाहीये, रडू नको. तू जा, फ्रेश होऊन ये, बरं वाटेल तुला. तिला दूर करून तिचे डोळे पुसत तो. सध्या तिला जास्त काही न विचारता त्याने शांत करून पाठवून दिलं. तो मात्र कोणत्या तरी विचारात हरवला होता. खुशी गेली तसं करणने शेखर आणि रामूला फोन लावत सगळी कामाची चौकशी केली. रामूला कालच्या झालेल्या सगळ्या घटनेचा पुन्हा एकदा रिपोर्ट घेऊन काही सूचना देऊन कामाला लावलं होतं. रामूला फोन झाला तसं त्याने राजला कॉल लावला. हॅलो राज, थोड्या वेळात आपल्या नेहमीच्या ठिकाणी भेट, थोडं काम होतं. राजने फोन उचलला तसं करण थोडं रागात. करण, माहितीये तुझं काय काम आहे. तुझ्यापेक्षा जास्त माझे हात शिवशिवतायत. रात्री साले सगळे पळाले म्हणून वाचले, नाही तर आत्ता सगळ्यांची हाडं मोजत बसला असता डॉक्टर. जोडायची कशी आणि लावायची कुठं कुठं. करणचा फोन आला तसं राज त्याच्या आवाजावरून ओळखत, माझी पण तशीच अवस्था आहे. असंही खूप दिवस झाले हात साफ नाही केला कुणावर. तासाभरात पोहोचतो मी, तयार राहा. करण राजला सांगून फोन कट करत आवरायला निघाला. ती फ्रेश होऊन बाहेर आली तशी त्यांनी तिला विचारपूस करायला घेतला. तो जास्त काही विचारण्याआधी ती घाईत तिथून उठत, थांब. ती घाईत निघाली तसं त्यांनी आवाज दिलं. ती काहीही न बोलता तशीच पाठमोरी, हातात साडीचा पदर घट्ट पकडून तो काय विचारणार याची वाट पाहत उभी राहिली. सकाळपासून त्यांनी विचारलं जरी नसतं तरी त्याच्या डोळ्यात असणारा तो प्रश्न दिसला होता. फक्त तिची छेड काढली म्हणून रागाने लाल झालेले डोळे तिनेही पाहिले होते. आता पुन्हा सगळं विहीर आणि हॉस्पिटल प्रकरण समजलं तर नक्कीच वरडा पडला असता. काय लपवतेस? एक नजर तिला पाठमोरी पाहून तिच्या जवळ येत तो. हा, काही नाही, काही नाही. तो जवळ आला तशी थोडी बावरून ती. प्रयत्न पण करू नको. असंही आमच्यापासून काहीच लपून राहत नाही, तुला तर माहितीच आहे. तिच्या ब्लाऊजची सुटलेली नॉट घट्ट करून तिच्या मानेवर ओठ टेकवत तिला पाहत होता. अहो, मी खाली जाते, मला उशीर होतोय. त्याच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा टाळत ती घाईत तिथून बाहेर पडत. खुशी, आलीस तू? कसं वाटतंय तुला? तब्येत ठीक आहे ना तुझी? किचनमध्ये आलेल्या खुशीला माई हसून विचारत. हो माई, ठीक आहे. माई, ते कालसाठी सॉरी, माझं चुकलं. माझ्यामुळे तुमच्या सगळ्यांना खूप त्रास झाला. मी कळवायला हवं होतं तुम्हाला पण. खुशी कालसाठी माईची माफी मागत. असू दे, होतं असं कधी कधी, पण हे असं नेहमी होता कामा नये. यातून काही शिक म्हणजे झालं. एवढ्या मोठ्या संकटातून वाचली पाहिलंस ना? छोट्या छोट्या चुका पण मोठ्या संकटात टाकू शकतात. त्यामुळे यापुढे थोडं जपून. माई तिला समजावत. हो माई. खुशी डोळे पुसत त्यांना पाहून. अगं रडायला काय झालं? इंद्रा परत काही बोलला का तुला? माईने तिचे डोळे पुसत विचारलं तसं तिने नाही मध्ये मान हलवली. मग अशी सकाळ सकाळी डोळ्यातून पाणी का काढतेस? जे झाले ते झाले. बरं जा, तुझे दादा आले असतील, हा चहा नेऊन दे त्यांना बाहेर हॉलमध्ये, आणि आर्याला हे दूध दे तेवढं. माई विषय बदलत. घातलं का सुनेला पाठीशी? दोन टीप काय गळली की झालं पागळली तू. जरा कडकपणा नाहीये तुझ्या सुनीता. अगं एखादी दुसरी असती तर चांगले खडे बोल सुनावले असते सुनेला, पण नाही, तुला काही हे या जन्मात जमायचं नाही. दोघींचं बोलणं मागून येणाऱ्या रंजकाच्या कानी पडलं तशा त्या खुशीला पाहून माईंना बडबडत. रंजका, सॉरी, चुकलं माझं. खुशी शांतपणे अक्कांना पाहत. झालं? सॉरी बोलून झालं की संपलं सगळं? पुढे काही बोलायलाच नको. एक सॉरी तोंडावर फेकलं की पुढचं चुका करायला पुन्हा तुम्ही मोकळ्या. या सॉरीचा शोध कुणी लावला ना त्याला मेलं पहिले पकडलं पाहिजे. अक्का तिच्या समोर उभं राहून बडबडत. खुशी, तू जा, जा, चहा थंड होईल, नेऊन दे दादांना. मागून माई तिला आवाज देत म्हणाल्या तशी ती शेजारचा ट्रे उचलत बाहेर निघाली. दादा, हा पेपर तुमचा. खुशी शांतपणे ट्रे मधला पेपर त्यांच्या समोर धरत. हो द्या. कसं वाटतंय तुम्हाला आता? प्रकृती ठीक आहे ना? दादा तिच्या हातातला पेपर घेत. हो दादा, मी ठीक आहे. I am sorry, माझ्यामुळे काल तुम्हाला पण खूप त्रास झाला. पुन्हा असं होणार नाही याची काळजी घेईन मी. खुशी त्यांची माफी मागत. सुनबाई, असू द्या तो विषय. आम्ही करणशी बोलू नंतर या विषयावर. तुम्ही नका काळजी करू आणि थोडं सावध राहा जरा. दादा तिला धीर देत. खुशी दादांना चहा देऊन आर्याकडे निघाली तसं दादा एक नजर तिला पाहत पेपर उघडून पाहत. आर्या, हे घे पिलू दूध. खुशी हातात ग्लास धरून टीव्ही समोर बसलेल्या आर्याला आवाज देत बोलतच होती की इतक्यात करण, करण, खाली या लवकर. दादांचा आवाज कानी पडला तशी खुशी वळून त्यांना पाहत. दादा घाईत हातात धरलेला पेपर गुंडाळून तसे टीव्ही समोर आले आणि न्यूज चॅनल चालू केला. त्यांच्या आवाजाने किचन मधून माई, बाहेरून गायत्री सगळे पळत आले. करण पण शर्टची बटणं लावत घाईत जिना उतरत आला. जमिनीच्या वादातून तरुणीची आत्महत्या. आज सकाळी डॅश डॅश रुग्णालयातून एका तरुण मुलीच्या आत्महत्येची दुःखद घटना समोर आली आहे. काल रात्री या तरुणीने विहिरीत उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला असून तिच्या घरच्यांनी तिला वाचवून रुग्णालयात वेळेत दाखल करून तिचे प्राण वाचवले असल्याची बातमी तिच्या घरच्यांकडून हाती लागली आहे. जमिनीवरून घरात होणाऱ्या सततच्या भांडणाला आणि अत्याचाराला कंटाळून मी हे जग सोडून निघून जात आहे असं वक्तव्य करणारी एक चिठ्ठी तरुणीच्या उशीखाली सापडली असून सकाळपासून तरुणी रुग्णालयातून गायब असल्याची बातमी समोर आली आहे. पीडित मुलीच्या घरच्यांनी दिलेल्या माहितीनुसार जमिनीच्या चाललेल्या या वादामध्ये करण पटेल आणि त्यांची पत्नी सौ खुशी पटेल यांचं नाव समोर येत आहे. जमीन नावावर करून देऊ अशी खोटी आश्वासने देऊन जमिनी बळकवल्याचा आरोप पीडित मुलीच्या घरच्यांनी केला असून काल रात्री रुग्णालयात करण यांची पत्नी सौ खुशी यांना पीडित मुलीच्या आईला पैसे देऊ केल्याचा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला दिसून येतोय. काय आहे नक्की हे जमीन प्रकरण? समाजकार्याच्या नावाखाली चाललेलं क्रूर राजकारण, जनतेची खोटी आश्वासन देऊन केलेली फसवणूक की आणखीन काही? जाणून घेण्यासाठी पाहत रहा डॅश डॅश न्यूज. नमस्कार. समोर टीव्हीवर ऐकू येणाऱ्या बातम्या सर्वांच्या कानी पडल्या तसे सर्व अवाक होऊन टीव्ही नंतर खुशीला पाहत होते. समोर न्यूजमध्ये CCTV footage दाखवलं जात होतं. त्यात खुशी त्या बाईला पैसे देताना दिसत होती. खुशीने समोर चालणाऱ्या खोट्या न्यूजचा बाजार आणि त्यात स्वतःला अडकलेले पाहिलं तशी शॉक लागल्यासारखी तिथून टीव्हीकडे पाहत होती. हातातलं दुधाचा ग्लास केव्हाच खाली पडून चहूकडे विरकला होता तिच्या विश्वासासारखा. खुशी, खुशी. करण न्यूज पाहून संतापून खुशीजवळ येत तिला आवाज देऊन भानावर आणला. अहो, मी काही नाही केले. खोटं खोटं आहे हे सगळं. दादा, मी खरं सांगते, मी काही नाही केलंय. खुशी रडून दोघांना पाहत. हो, मला माहिती हे खोटं आहे, पण खरं काय आहे हे बोलशील का आत्ता तरी? करण तिच्यावर वरडत. करण, तुम्ही थांबा जरा. सुनबाई, काय घडलंय ते नीट सांगाल का? म्हणजे यातून काही मार्ग काढता येईल आपल्याला. खूप गंभीर आहे हे प्रकरण. तुम्हाला समजते का? कुणाचा तरी जीव गेलाय. दादा थोडं मोठ्याने तिला विचारत. दादांनी तिला विचारलं तसे सगळ्यांनी तिला पाहत होते. अक्का तर डोक्याला हात लावून रागात तिला पाहत होत्या, तर माई आणि गायत्री डोळ्यात पाणी आणून. दादा, मी काल गाडी बंद पडली म्हणून. खुशी रडत रडत काल संध्याकाळपासून पुढे घडलेले सर्व एक एक करून सांगायला सुरुवात केली. भांडणं, करणवर आरोप, फुटलेला मोबाईल, विहिरीत पडलेली ती, तिला वाचवताना केलेली धडपड, हॉस्पिटल, उपचारासाठी दिलेले पैसे, पुढे गुंड प्रकरण, राजची मदत आणि उशिरा घरी आलेली ती, सगळं सांगून झालं तशी डोळे पुसत करणला आणि सगळ्यांना पाहू लागली. दादा आणि करणने एकमेकांना पाहिलं आणि तिला आश्चर्याने पाहू लागले. तिच्या हिमतीची दाद द्यावी असंच काम तिने केलं होतं, पण राजकारणात चांगलं काम करणाऱ्यांना अशीच पावती मिळते हे दोघंही जाणून होते. दादा, मी खरं सांगते, मी काही नाही केलंय. अहो, मी सगळं काही ऐकून कुणी काहीच न बोलता फक्त तिला पाहत होते. तसं ती सगळ्यांना पाहून डोळे पुसत. करण, करण, थांबा, कुठे निघालात तुम्ही? रागात काही करायला जाऊ नका. सगळं ऐकून करण रागात वर निघाला तसे मागून दादा आवाज देत. नाही दादा, आज नाही. एवढं सगळं ऐकून शांतपणे राहायला आम्हाला नाही जमणार आणि तुम्ही सांगू पण नका. आज आम्ही काही ऐकणार नाही. हे प्रकरण आम्हाला हँडल करू द्या माझ्या पद्धतीने. यावेळी शांत राहून नाही चालणार हे तुम्ही पण जाणता. करण काहीही न ऐकता थाडथाड बोलून वर निघून गेला. खुशी, अगं जा ग, बघ त्याला. रागात काही भलतंच नको घडायला. जाणाऱ्या करणला पाहून माईने काळजीने खुशीला त्याच्या मागे पाठवत. सुनीता, तो नाही ऐकणार आज.
नका सांगायला जाऊ काही. होऊ द्या त्याच्या मनासारखं. सुनबाई, तुमचं खरं तर कौतुक व्हायला हवं होतं, पण घडलं काही भलतंच. असो, तुम्ही नका काळजी करू. जा तुम्ही समजवा त्यांना. थोडं शांततेत आणि विचार करून करा म्हणा जे काही कराल. दादा एक नजर वरती रूमकडे पाहत बाहेर निघून गेले. शेखर, सगळे पेपर आजच सबमिट कर कोर्टात आणि सोबत एक कॉपी घेऊन ताबडतोब निघ तू. दुपारपर्यंत तू मला समोर हवाय. करण तणतणत वर आला तसं डोक्यात विचारांची लढ लावत एक एक फोन लावून सेटिंग लावत होता. शेखरला कॉल झाला तसं लगेच रामूला लावला. रामू, ताबडतोब न्यूज आणि मीडियावाले हँडल कर. पुढच्या तासभरात सगळ्या सोशल साईट वरून ही न्यूज आणि ते फुटेज गायब झाले पाहिजे. या न्यूज मागे कोणाचा हात आहे काही कळतंय का बघ आणि अर्जंटमध्ये माझी अपॉइंटमेंट फिक्स कर कमिशनर साहेबांसोबत. रामूला पण भराभर सूचना देऊन त्याने फोन कट केला तसा हातातला पुन्हा फोन वाजला. नाही, खोटं आहे हे. असं काहीही झालेलं नाही. हो, खोटी आहे ती बातमी. नाही विश्वास ठेवा, असा काही घडलेला नाहीये. हो हो साहेब, मी येऊन भेटतो तुम्हाला. हो, बातमी न्यूजवर लीक झाली तशी शहानिशा करण्यासाठी निवडणूक आयोगाकडून फोन आला. त्याची समजूत घातली, पण आज फोन काही बंद व्हायचं नाव घेत नव्हते. एकसारखे फोनवर फोन चालू होऊन चौकशी करत बातमीची खबर खातरजमा करत होते. एक दोन फोनला उत्तर देत तो शांतच होता, पण त्यांचे नको ते प्रश्न आणि होणारे खोटे आरोप ऐकून पारा वर खाली चढायला लागला होता. Reporter Janhvi calling. नमस्कार करण साहेब. करणने कपाळावर आट्या पाडून फोन उचलला तसं समोरून आवाज आला. बोला, काय काम? करण तुटकपणे विचारत. त्याला चांगल्या प्रकारे माहीत होतं तिने जखमेवर मीठ चोळून त्याची न्यूज बनवायची तयारी करण्यासाठी फोन केला असणार. आमचं काय काम असणार आहे साहेब? तुम्हाला तर माहीतच आहे, जिथे जिथे न्यूज तिथे तिथे आम्ही. आम्हा रिपोर्टर लोकांचं तेच तर काम आहे. आज सकाळी पाहिली आम्ही बातमी. खरी आहे का ती? तुमच्या पत्नी तर तुमच्याही एक पाऊल पुढे निघाल्या. काय न्यूज दिलीये त्यांनी मीडियाला. जान्हवी हसत. बातमी किती खरी आहे आणि किती खोटी आहे तुम्हाला पण चांगलंच माहीत आहे आणि मला पण. आणि कोण कशात पुढे आहे आणि कशात मागे आहे हे आम्ही जाणतो. त्याबद्दल तुम्ही न बोललेलंच बरं, कारण ते सांगायला गेलं तर कदाचित तुम्हीच गोत्यात याल. त्यामुळे शक्य तितकं दूर राहिलात तर बरं होईल. करण धमकीवजा सूचना देत. दूर राहून कसं चालेल साहेब? पोटापाण्याचा प्रश्न आहे आमचा.
खरं खोटं जनतेसमोर आणायला हवं ना, याचेच पैसे मिळतात आम्हाला. पण एक गोष्ट मानायला हवी हां, तुमची मतदारसंख्या वाढवण्यासाठी आधी लग्न, मग बायकोलाच पुढे करून केलेलं राजकारण कमाल आहे. जान्हवी त्याला. आम्ही काय केलं आणि काय नाही हे आम्ही तुम्हाला सांगायला बांधलं नाही. ती आमची खासगी गोष्ट आहे. खरं काय हे तर जनतेसमोर येणारच, त्यासाठी तुमची गरज नाही. ठेवतो आता, खूप वेळ घेतला तुम्ही आमचा. करणने शांतपणे बोलून रागात फोन कट केला. मूर्ख बाई, आम्ही राजकारण करतोय? आम्ही बायकोला पुढे करून? शी, इतके नीच विचार आम्ही करू असं वाटतं तरी कसं या बाईला? बायकोला पुढे करून मागून वार करणारे आम्ही नाही, हे तर लवकर दाखवून देऊच आम्ही. स्वतःशी बडबडत तो मागे वळला. तशी समोर ती उभी. पूर्ण जरी ऐकलं नसलं तरी शेवटचं त्याचं तोंडून पडणारे शब्द तिने ऐकले होते. त्यावरून अंदाज आला होता फोनवर त्याला काय काय ऐकावं लागत असेल याचा. खरं तर ती त्याची समजूत काढायला आली होती, पण आज काही शब्दच नव्हते जवळ त्याला शांत करायला आणि बोलायला. सगळं काही इतकं विचित्र होण्याच्या पलीकडे घडलं होतं की तिलाच आधाराची गरज वाटत होती. तिने काय विचार केला होता आणि काय घडलं होतं, त्याला कुणी बोलू नये म्हणून तिने केलेला जीवाचा आटापिटा हा खरं तर साजिश होता त्याला अडकवण्यासाठी, याची स्वप्नात देखील कल्पना केली नव्हती तिने. आज पुन्हा एकदा तिच्यामुळे तो संकटात अडकला ही अपराधी भावना सारखी मनात आणि डोळ्यात दाटून येत होती. त्याला तशीच बडबडलेल्या डोळ्याने पाहत त्याच्यासमोर उभी होती. त्याची होणारी कोंडी पाहत त्याने शांतपणे तिला पाहिलं. खुशी खाली मान घालून काहीही न बोलता बेडवर जाऊन बसली. काय झालं? ती डोळे पुसत अस्वस्थपणे बसली तसा तो तिच्यासमोर येत. तिने मान वर करून एक नजर त्याला पाहिलं आणि काहीही आणि काही नाही मध्ये मान हलवली. खुशी, तू काहीही केलेलं नाहीये, मी आहे ना, काही नाही होणार ना तुला ना मला. जे काही घडलं ते राजकारणात सगळं नॉर्मल आहे. नेहमीच असं काही ना काही घडत असतं. इतकं मनाला नको लावून घेऊ. मला माहितीये तू सगळं माझ्यासाठी आणि त्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी केलं. तुझा हेतू चांगलाच होता, पण सगळे तुझ्यासारखे निर्मळ आणि साधे नसतात. इथे असंच खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं केलं जातं. त्यामुळे तू नको वाईट वाटून घेऊ. तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत. हम्म. ती क्षणाचाही विलंब न करता त्याच्या डोळ्यात पाहत. अहो, ती मुलगी माझ्यामुळे तिचा जीव, मी काही नाही केलं. खुशी रडत त्याच्या पोटाशी बिलगून रडू लागली.
साहेब, आत येऊ? दोघं बोलत होते तशी नीलू दार वाजवत बोलवायला आली. हो, ये ना नीलूताई, करण खुशी पासून बाजूला होत म्हणाला तशी नीलू आत आली. साहेब, ते खाली पोलीस आलेत, त्यांना वहिनी साहेबांना भेटायचं म्हणत होते. नीलू दोघांना पाहून निरोप देत. पोलीस? पोलीस का? मला का भेटायचे? खुशी पोलीस नाव ऐकून थोडी घाबरून करणला पाहून. नीलूताई, तू चल, आम्ही येतो. करण नीलूला खाली पाठवत. अहो, मी काही नाही केलं, पोलीस का? खुशी घाबरून त्याला पाहत. खुशी, काही चौकशी करायची असेल फक्त, बाकी काही नाही. तू घाबरू नको, चल मी आहे ना. आपण सर्व सहकार्य करणार आहोत पोलिसांना. त्या मुलीला न्याय मिळावा असं वाटतं ना तुला? मग काल काय घडलं ते सगळं खरं खरं त्यांना सांगायचं, बाकी काही नाही. चल. करण तिची समजूत काढत. प्रभास? दोघं जिना उतरून खाली आले तसा समोर प्रभास आणि सोबत दोन कॉन्स्टेबल उभे होते. तशी खुशी आश्चर्याने त्याला पाहत. त्याच्या सोबतच दादा आणि माई, अक्का सगळे शांतपणे उभे होते. करण, यांना सुनबाईंचं स्टेटमेंट घ्यायचं आहे त्या मुलीच्या केस संदर्भात, त्यामुळे सुनबाईंना यांच्यासोबत जावं लागेल. दोघं खाली आले तसे दादा दोघांना पाहून. प्रभास, मी काही नाही केलेलं. ऐकून धास्तावलेली खुशी समोर प्रभासला पाहून थोडी शांत झाली. तशी त्याला स्वतःची बाजू सांगायला त्याच्या समोर आली. खुशी, मी इथे पोलीस अधिकारी म्हणून आलोय, ड्युटीवर आहे मी, त्यामुळे no personal talk, please cooperate. तुम्हाला यावं लागेल आमच्यासोबत. प्रभास निर्विकारपणे तिला पाहून कॉन्स्टेबलला इशारा करत. एक मिनिट, तुम्ही चला, मी येतो पोलीस स्टेशनमध्ये. ती लेडी कॉन्स्टेबल खुशीला हात लावणार तसं करण आवाज देत तिला थांबवत. प्रभासने पण समजून घेत परवानगी दिली. तसे खुशी आणि करण एकमेकांना पाहत सगळ्यांना एक नजर पाहत बाहेर निघाले. गाडीत बसली तसा विलासरावांचा फोन आला. तिचा फोन लागत नसल्यामुळे करणला केला होता. सकाळ सकाळी टीव्हीवर लेकीची आणि जावयाची बातमी पाहून घाबरून गेले होते सगळे. त्यांचा आवाज ऐकून खुशीला गहिवरून आलं होतं. हा असला काही प्रकार पहिल्यांदाच घडला होता तिच्या बाबतीत, म्हणून काळजी वाटत होती त्यांना. पण करणने समजूत काढून परिस्थिती सांभाळून घेत धीर दिला होता. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.